मध्ये आज मुक्त व्यापार करार होणार आहे. पंतप्रधान narendra modi आज पहाटे लंडनमध्ये दाखल झालेत. दोन्ही देशांचे वाणिज्य मंत्री पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये करारावरती सह्या करतील. भारताच्या नव्याण्णव टक्के निर्यातीवरती ब्रिटन आता ब्रिटनमध्ये आता कर आकारला जाणार नाहीये. ब्रिटनच्या नव्वद टक्के आयातीवरती भारतात कर लागणार नाही आणि दोन्ही देशांमध्ये सध्या साठ अब्ज डॉलर्सचा व्यापार होतो. पाच लाख सतरा हजार कोटी रुपयांचा व्यापार दोन हजार तीस पर्यंत द्विपक्षीय व्यापार दहा लाख कोटींवरती नेण्याची योजना आहे. या मुक्त कराराबद्दल आणखी माहिती घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारताच्या कोणकोणत्या उद्योगांना याचा लाभ होणार आहे आपण पाहतोय. वस्त्रोद्योग आणि footwear, automobiles, gems gems and jewellery, furniture, क्रीडा साहित्य आणि रसायनं. तसंच मुक्त व्यापाराचा लाभ होणाऱ्या भारतीय कंपन्यांची नावं बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Welspun India, Arvind limited, Bata India, Relaxo, Tata Motors, Mahindra electric आणि भारत फोर्ज. भारत इंग्लंड मुक्त व्यापार करार दोन हजार तेवीस चोवीसच्या आकडेवारीनुसार द्विपक्षीय व्यापार पंचावन्न अब्ज डॉलर्सचा आहे. तीन वर्षाच्या प्रदीर्घ चर्चेनंतर मुक्त व्यापार करारावरती सहमती दोन्ही देशांमध्ये झाली आहे. भारताच्या नव्याण्णव टक्के निर्यातीवरती ब्रिटनमध्ये आता शून्य कर असेल. इंग्लंडच्या नव्वद टक्के वस्तूंवरती भारतात शून्य कर असेल. भारतात बनणाऱ्या इलेक्ट्रिक गाड्यांनाही ब्रिटनमध्ये कर नाही. scotch whisky जिनवरचा भारतातला कर दीडशे टक्क्यांवरनं पंच्याहत्तर टक्क्यांवरती आणण्यात आलाय. scotch whisky जिनवरचा कर पुढच्या दहा वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्क्यांवरनं चाळीस टक्क्यांवरती आणखी खाली आणण्यात येणार आहे. इंग्लंडची कॉस्मेटिक्स, चॉकलेट्स, बिस्किट्स, वैद्यकीय उपकरणं भारतामध्ये आता स्वस्त होतील. इंग्लंडच्या गाड्यांवरील करामध्ये भारत शंभर टक्क्यांवरनं दहा टक्क्यांपर्यंत कपात करणार आहे. इंग्लंडमध्ये भारतीयांच्या एक हजार कंपन्या आहेत. वीस अब्ज डॉलर्सची गुंतवणूक आहे आणि एक लाख लोकांना रोजगार त्यातून मिळतो. पुढची बातमी बघूयात. दोन हजार सहा साखळी स्फोट प्रकरणाच्या हायकोर्टाच्या निकालाला सुप्रीम कोर्टात.